दिनांक 18 जून 2025 पासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आझाद मैदान, मुंबई येथे सुरू असलेल्या हुंकार आंदोलनात दिनांक 8 व 9 जुलै रोजी शाळा बंद ठेवून पुकारलेल्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश आले आहे. त्या अनुषंगाने सर्वांचे अभिनंदन आणि आभार. धुळे जिल्ह्यातून आझाद मैदानावर उपस्थित सर्व शिक्षक व शिक्षकेतर बंधू व भगिनींचे हार्दिक अभिनंदन व आभार. दिनांक 8 व 9 जुलै रोजी धुळे जिल्ह्यातून शाळा बंद ठेवून आंदोलनात सहभागी सर्व मुख्याध्यापकांचे अभिनंदन व आभार. आपल्या शाळा बंद ठेवून शिक्षकांच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे धुळे जिल्ह्यातील संस्था चालकांचेही अभिनंदन व मनःपूर्वक आभार. आजचा विजय हा अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतरांच्या एकतेचा विजय आहे. आंदोलनात उपस्थित असणाऱ्या आपले प्रत्येकाचे नाव लढणाऱ्यांमध्ये लिहिले जाईल. समन्वय संघाकडून आपले मनःपूर्वक आभार.